Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
बनावट जी एस टी अधिकाऱ्यांकडून केली वसुली. ट्रक चालकास मिळाली एक लाख वीस हजारांची रक्कम परत. धुळे जिल्हा पोलीस प्रशासनाची कारवाई. बनावट जी एस टी अधिकारी बनून महामार्गावर ट्रक चालकांना लुटणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केल्यानंतर आता पोलीस प्रशासन पुन्हा ॲक्टिव्ह मोडमध्ये आले आहे. या बनावट अधिकाऱ्यांनी लुबाडलेल्या रकमेपैकी एक लाख वीस हजार रुपये ट्रक चालकास परत करण्यात आलेत. धुळे जिल्ह्यात बनावट जी एस टी अधिकारी बनून महामार्गावर वाहनधारकांची लूट करणाऱ्या टोळीतील आरोपी बिपिन आनंदा पाटील, इम्रान इसाक शेख, स्वाती रोशन पाटील आणि बबलू उर्फ विनय सुरेश बागुल या चौघांना पोलिसांनी अटक केली. प्रारंभी छोट्या वाटणाऱ्या या प्रकरणाचा तपास पुढे सरकल्यानंतर याची व्यापकता लक्षात येऊ लागली. खाकी वर्दीच्या आड सुरू असलेल्या या काळ्या धंद्यातील तब्बल चार कोटींहून अधिक रक्कम पोलीस प्रशासनाने हुडकून काढली आहे. तर नाशिक येथील एका बँकेत कार्यरत असलेल्या आणि या प्रकरणातील संशयित आरोपी असलेल्या स्वाती रोशन पाटील या महिलेला अटक करतानाच वेगवेगळे सोळा बँक अकाउंट सील करण्यात आले. पंजाब येथील काश्मीर सिंग बाजवा या ट्रक चालकाकडून एक लाख तीस हजार रुपये लुबाडल्याची तक्रार प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी या आरोपींपैकी विनय सुरेश बागुल याच्याकडून एक लाख वीस हजार रुपये वसूल केले आहेत. ही रक्कम नुकतीच ट्रक चालक बाजवा यांना न्यायालयाच्या आदेशाने आणि अधीक्षक धिवरे यांच्या हस्ते परत करण्यात आली. एकूणच बनावट जी एस टी वसुलीच्या या प्रकरणाचा तपास अधीक्षक धिवरे, अपर अधीक्षक किशोर काळे, तपास अधिकारी सहाय्यक अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, उमेश बोरसे, हेड कॉन्स्टेबल कबीर शेख, किरण कोठावदे, महेंद्र भदाने, निलेश पाकड, मकसूद पठाण यांनी तांत्रिक पद्धतीने तपास करून हा गुन्हा उघडकीस आणला. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.